स्पंदना फायनान्समध्ये ब्रँच मॅनेजरच्या मदतीने चोरी, दोघे जेरबंद, मुद्देमाल जप्त. शिरखेडा येथील स्पंदना फायनान्स लिमिटेड कंपनीत झालेल्या चार लाख अडुसष्ट हजार रुपयांच्या घरफोडी प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेने दोघांना अटक केली आहे. धक्कादायक बाब म्हणजे या चोरीत कंपनीचा branch cashier manager Subhash Parma Chavan याचाही सहभाग असल्याचे समोर आले. तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी कंपनीच्या कार्यालयातून कुलूप तोडून रोख रक्कम चोरण्यात आली होती. पोलिसांनी तपास करत असताना ब्रांच मॅनेजर सुभाष चव्हाण आणि त्याचा मित्र पवन दगडू पाटील या दोघांना अटक केली. त्यांच्याकडून चोरीला गेलेली संपूर्ण चार लाख अडुसष्ट हजार पाचशे सत्तावन्न रुपयाची रोख रक्कम जप्त करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. यामुळे शिरखेडा पोलीस स्टेशनमध्ये दाखल असलेला घरफोडीचा गुन्हा उघडकीस आलाय. ब्युरो रिपोर्ट धुळे, सहसंपादक अनिल बोराडे.
दिनांक तेरा मे रोजी अ, शिंदखेडा येथील स्पंदना फायनान्स लिमिटेड कंपनीतील अ, चार लाख अडुसष्ट हजार पाचशे सत्तावन्न रोख एवढी अ, कॅश ही लॉकर तोडून चोरी झालेली होती. त्या अनुषंगाने शिंदखेडा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल होता. शिंदखेडा पोलीस स्टेशनचे ए पी I Kedar व स्थानिक गुन्हे शाखा धुळे समांतर तपास करीत असताना सदर अ, ल- फायनान्स कंपनीतील ब्रँच क्वालिटी मॅनेजर सु- सुभाष परमा चव्हाण यांच्यावर संशय बळावल्याने त्यांना चौकशीसाठी ताब्यात घेतले. त्यांना विश्वासात घेऊन च चौकशी केली असता त्यांनी सदर चोरी ही त्यांचा अंमळनेरचा मित्र, जो लक्झरी गाडीवर अ, ड्रायव्हरचं काम करतो, असे दोघांनी मिळून केल्याची कबुली दिली. त्याप्रमाणे अ, सुभाष परमा चव्हाण याने एकूण चार लाख अडुसष्ट हजार पाचशे सत्तावन्न इतकी रोकड काढून दिली. त्याचप्रमाणे याच्यात याच्यातील त्याचा साथीदार, ज्याने लॉकर तोडून ही कॅश चोरी केलेली होती, पवन पाटील, हा गाडीच्या माध्यमातून पळून जाण्याच्या तयारीत असताना नंदुरबार येथून त्याला ताब्यात घेतले व त्यानेही गुन्ह्याची कबुली दिली. आज रोजी त्यांना दोघांना ताब्यात घेऊन व त्यांच्याकडील एकूण सर्व रक्कम ताब्यात अ, सीज केल्यानंतर पुढील कारवाई कामी शिंदखेडा पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात येत आहे.